नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे मागील काही सरळसेवा परीक्षांमध्ये विचारले गेलेले जी के आणि जी एसचे काही प्रश्न. चला तर मग सुरू करूया. आपला पहिला प्रश्न आहे, राष्ट्रीय वन्यजीव मंडळाच्या एन बी डब्ल्यू एल स्थायी समितीने डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये आसामच्या जोरहाट जिल्ह्यातील होलोंगपर गिब्बन वन्यजीव अभयारण्याच्या पर्यावरण संवेदनशील क्षेत्रात तेल आणि वायू उत्खनन करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या कंपनीच्या प्रस्तावाला मान्यता दिली आहे? आपले पर्याय आहेत एक रिलायन्स एनर्जी, दोन इंडियन ऑइल कॉर्पोरेशन, तीन Vedanta group Cairn oil and gas, चार अदानी पॉवर. तर आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे तीन Vedanta group Cairn oil and gas. आपला पुढचा प्रश्न पाहूया. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या I S एच्या सातव्या असेंब्ली सत्रादरम्यान भारतीय प्रजासत्ताकातील खालीलपैकी कोणाची आंतरराष्ट्रीय सौर आघाडी I S एचे संचालक म्हणून निवड झाली? आपले पर्याय आहेत एक आशिष खन्ना, दोन व्ही नारायणन, तीन अजय माथुर आणि चार ए एस किरण कुमार. तर आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे एक आशिष खन्ना. तर पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणत्या वित्त आयोगाने राष्ट्रीय आपत्ती निवारण निधी आणि राज्य आपत्ती निवारण निधीची स्थापना करण्याची शिफारस केली? आपले पर्याय आहेत एक पंधरावा वित्त आयोग, दोन तेरावा वित्त आयोग, तीन बारावा वित्त आयोग आणि चार चौदावा वित्त आयोग. तर आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे एक पंधरावा वित्त आयोग. आपला पुढचा प्रश्न पाहूया. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या भारतीय स्मारकाला दोन हजार पंचवीसच्या वर्ल्ड मॉन्युमेंट्स वॉचमध्ये स्थान देण्यात आले? आपले पर्याय आहेत एक मुसी नदी ऐतिहासिक इमारती, दोन कुतुब मिनार, तीन ताजमहाल, चार जामा मस्जिद दिल्ली. तर आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे एक मुसी नदी ऐतिहासिक इमारती. आपला पुढचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणी सात एप्रिल अठराशे पंच्याहत्तर रोजी मुंबईत आर्य समाजाची स्थापना केली होती? आपले पर्याय आहेत एक ज्योतिराव फुले, दोन बाळशास्त्री जांभेकर, तीन डॉक्टर आत्माराम पांडुरंग आणि चार महर्षी दयानंद सरस्वती. तर आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे चार महर्षी दयानंद सरस्वती. आपला पुढचा प्रश्न पाहूया. आग्नेय आशियातील सर्वात मोठ्या भूखंडासह खालीलपैकी कोणते भारतातील पहिले प्लॅटिनम रेटेड औद्योगिक स्मार्ट शहर आहे? आपले पर्याय आहेत एक लखनौ, दोन अहमदाबाद, तीन पटना आणि चार धोलेरा. तर आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे चार धोलेरा. आपला पुढचा प्रश्न पाहूया. बाबू शेडमाके यांच्या संदर्भात खालीलपैकी कोणती विधाने योग्य आहेत किंवा आहेत? आपले स्टेटमेंट्स आहेत. अठराशे प सत्तावन्नच्या भारतीय बंडात चांदा जिल्ह्यातील बंडाचे नेतृत्व करणारे गोंड सरदार होते. दुसरे स्टेटमेंट आहे, त्यांनी युरोपियन धर्तीवर एक शक्तिशाली, शिस्तबद्ध आणि सुसज्ज सैन्य तयार केले. आणि तिसरं स्टेटमेंट आहे, पुण्यातील गंजपेठेत त्यांची एक व्यायामशाळा होती, जिथे ते अनेक नामांकित लोकांना शस्त्रविद्या देखील शिकवत होते. आणि आपले पर्याय आहेत अ केवळ एक आणि तीन, ब केवळ एक आणि दोन, क केवळ दोन आणि तीन आणि ड केवळ एक. तर आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे केवळ एक. आपला पुढचा प्रश्न पाहूया. सन अठराशे सत्तावन्नच्या महाराष्ट्रातील उठावाचे नेतृत्व डॅश यांनी केले होते. ते पूर्वी अठराशे एक्कावन्नपासून ब्रिटिश सेवेत होते. आपले पर्याय आहेत एक अब्दुल सुलतान, दोन नाझीर शाह, तीन कृष्णसिंग आणि चार खाजासिंग. तर आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे चार खाजासिंग. आपला पुढचा प्रश्न पाहूया. पंडिता रमाबाई यांनी बालविधवांसाठी स्थापन केलेल्या धर्मादाय संस्थेचे नाव काय होते? आपले पर्याय आहेत एक रमाबाई आश्रम, दोन मुक्ती मिशन, तीन शारदा सदन आणि चार प्रार्थना समाज. तर आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे तीन शारदा सदन. आपला पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे, माधवराव बागल हे आघाडीच्या नेत्यांपैकी एक होते. त्यांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी आणि विशेषतः डॅश संस्थांचे संस्थांचे भारतीय संघराज्यात विलिनीकरण करण्यासाठी आंदोलनाचे नेतृत्व केले. आपले पर्याय आहे एक कोल्हापूर, दोन अवंती, तीन नागपूर आणि चार नाशिक. तर आपल्या या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे एक कोल्हापूर. चला तर मग इथेच थांबूया मित्रांनो. धन्यवाद.